राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. उजनी धरणात मिसळणाऱ्या दौंड विसर्गात वाढ झालेली असून विसर्ग तीन हजार शंभर क्युसेकने वाढलेला आहे. दोन दिवसांपूर्वी पुणे जिल्ह्यात झालेल्या पावसाने दौंड विसर्गात वाढ झाली आहे. सध्या उजनी धरणाची पाणी पातळी वजा त्रेचाळीस पूर्णांक अडुसष्ट टक्के एवढी झालेली असून जून महिन्यात आतापर्यंत सतरा टक्के पाणी पातळी वाढलेली आहे. गेल्या आठवडाभरात उजनी पाणलोट आणि भीमा खोऱ्यातील पावसाने विश्रांती घेतल्यामुळे उजनीत पाणी पातळी संथ गतीने वाढत होती. दोन दिवसांपूर्वी पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड परिसरात दमदार पाऊस झाल्याने मंगळवारी सायंकाळपासून दौंड येथील विसर्गात वाढ होत गेली. मंगळवारी सायंकाळी दौंड विसर्ग दोन हजार सातशे क्युसेक होता, तर बुधवारी सकाळी तीन हजार एकशे दोन क्युसेक उजनीत मिसळत होता. तो सायंकाळी कायम होता. सध्या उजनी धरणात पाणीसाठा चाळीस पूर्णांक पस्तीस टी एम सी झालेला असून एकूण नऊ टी एम सी पाण्याची वाढ झाली आहे. पुणे जिल्ह्यात दमदार पाऊस झाल्यास उजनीची पाणी पातळी वाढण्यास मदत होणार आहे. गतवर्षी सव्वीस जून रोजी उजनी धरणाची पाणी पातळी वजा चौतीस पूर्णांक वीस टक्के झालेली होती. गतवर्षीच्या तुलनेत यंदा नऊ टक्के पाणी पातळी कमी झाली आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.